दिव्यांग जोडप्यांची बॅग परत मिळवून दिली. RPF कर्मचाऱ्याने दिव्यांग जोडप्यांच्या अश्रूला आनंदात बदलले. एका दिव्यांग जोडप्याची बॅग चुकीने दुसऱ्याने रेल्वेतून घेऊन गेल्याने दिव्यांग जोडपं हतबल झाले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या होत्या. अशा परिस्थितीत RPF कर्मचारी रंजन तेलंग यांनी सदर व्यक्तीचा शोध घेऊन बॅग परत मिळवून द्यायला मदत केल्याने दिव्यांग जोडप्यांच्या अश्रूला आनंदात बदलले. shegaon रेल्वे स्थानकावर 4 एप्रिलला एक दिव्यांग जोडपे आले होते. त्यांच्याजवळच बसलेला एक दुसरा दिव्यांग व्यक्ती त्यांची बॅग चुकीने आपल्यासोबत घेऊन गेला. त्यात आयुष्यभराचे महत्त्वपूर्ण कागदपत्रे, 3 मोबाईल व 1000 रुपये रोख गेल्याने ते दोघेही रडत असताना तेलंग यांच्या नजरेत आले. तेलंग यांनी विचारपूस केली असता त्यांनी लगेचच CCTVच्या माध्यमातून बॅग नेणारा हेरला व तो ज्या ट्रेनमध्ये बसला ती ट्रेन बडनेरा येथील सहाय्यक उपनिरीक्षक पवार यांना माहिती देऊन त्याच्याजवळून बॅग ताब्यात घेतली व लगेचच shegaonला परत पाठवली. रंजन तेलंग यांनी बॅग मिळाल्याचे सांगताच दोघेही आनंदाने भारावून गेले व वरील सर्व मुद्देमालासह तेलंग यांनी कायदेशीर कारवाई करीत त्यांना परत केले.
अपंगाचं ब्लाइंडनेस गेलं होतं आणि मार्कशीट, शाळेच्या TC, Aadhaar card, मोबाईल 3 होते, पैसे पण होते, म्हणजे 1000-1,500 रुपये होते, पण त्यातले सापडले 1100-1200 रुपये.
हां. mobile किती होते? पैसे किती होते? हां हां.
आणि आम्हाला म्हणजे साहेबांनी, आम्ही साहेबापर्यंत कंप्लेंट केली, त्यांनी म्हणजे कंप्लेंट केल्याबरोबरच त्यांनी म्हणजे तिथं प्रोसिजर चालू केली.
हां.
आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पूर्व 8 दिवस थांबा, तुमची बॅग मी तुमच्या हातामध्ये आणून देईन. पण आमचे तेलंग साहेब पण
कोण साहेब होते? कशाचे आहेत ते, काय काम करतात?
इथं रेल्वेमध्ये काम करताय.
अच्छा.
आणि कालच त्यांनी म्हणजे संध्याकाळपर्यंत आमची म्हणजे काल बॅग गेली आणि आज आमचे पैशा सगट, आमचे डॉक्युमेंट्स एक ना एक ओरिजिनल डॉक्युमेंट सगट आमच्या हातामध्ये त्यांनी आम्हाला बॅग आणून दिली.
तुझं नाव काय?
माझं नाव मारुती अरुण दोडके.
तुझं काय नाव बाई?
माझं मीरा विठ्ठल चव्हाण.
अच्छा, तुम्ही दोघं पती पत्नी आहे?
हो,
हो.
ओके, ठीक.
राहतात कुठे? राहतात कुठे राहतात म्हणजे
कुठं राहतात कुठं?
आम्ही आमचं म्हणजे मुक्काम जवळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, पोस्ट आरेगाव.
अच्छा, इकडं कसे काय आले होते?
इकडे कसे आले होते?
इकडे सर आम्हाला म्हणजे घर वगैरे म्हणजे असं हे नाही आहे म्हणून आम्ही स्टेशनवर राहतो. पण खरंच आम्हाला म्हणजे shegaon RPF मी कुठंच बघितले नाही की एवढं म्हणजे तातडीनं
अच्छा.
कुठं बसले तुम्ही?
आमच्यासारखे जे
कुठे थांबले होते? कुठून बॅग गेली तुमची?
इथं म्हणजे ते आपल्या हे नाही का तिकीट काउंटर तिथून.
अच्छा.
हां हां हां, तिकीट काउंटरमधून.
हां.